लोकसभा निवडणूक मी लढवणार आहे. कुठल्या पक्षाचं तिकीट मिळणार नाही तरी देखील अपक्ष म्हणून मी माझा उमेदवार अर्ज दाखल करत आहे. मी माझी उमेदवारी अर्ज दाखल करणार अशी माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर जीवन राजपूत यांनी दिली आहे.
ओके, विचारा मस्के साहेब.
तुमचं काय आहे आजच्या पत्रकार परिषदेचं निवेदन ते पहिले करा, मग एखादा प्रश्न असला तर करा. रोल.
ओके.
We support JR या मोहिमेअंतर्गत ग्रामीण तसेच शहरी भागामध्ये आपल्या अन्यायाविरुद्ध जो आपल्याला अन्याय होतो आहे मराठवाड्यावर किंवा आपल्या शहरावर किंबहुना जी विकासाची गंगा आदरणीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये भारत देशामध्ये चालू आहे, ती विकासाची गंगा कुठेतरी पश्चिम maharashtra आणि विदर्भामध्ये येऊन थांबते. त्या गंगेला आपल्याकडे आणण्यासाठी आपल्याला लढणं हे सर्वांना गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली. याचा उद्देश असा आहे की जसं प्रत्येक जवळपास 661 ग्रामपंचायत असतील किंवा शहरामध्ये वेगवेगळे भाग असतील, त्या सर्वांशी आपलं चर्चा झाली, बरेच सर्वे झाले. प्रत्येकाची अपेक्षा आहे, शहर नवीन आहे, शहर नवीन आहे, अपेक्षा नवीन आहे, सर्वांचे विचार नवीन आहे आणि चेहरा सुद्धा नवीन पाहिजे. जो चेहरा ग्रामीण शहर या सर्वांचा विचार करणारा पाहिजे, जो चेहरा ह्या प्रश्नांना मांडून आपला हक्क दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणू शकतो असा पाहिजे. आणि यासाठी आता आपण सरला बेट जो पश्चिम maharashtra आणि मराठवाड्याचा बाउंड्री आहे, तिथून मराठवाडा सुरू होतो. सरला बेट पासून आपण JR वारी शिववारी ही आपण चालू करणार आहे. त्या वारीचा उद्देश प्रत्येक गावगाड्यामध्ये जाऊन जो रस्ता आहे, जो रोडमॅप आहे, त्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे गावगाड्याची कन्सेप्ट काय होती, लोकांचं विकासाची धारणा काय आहे, त्याबद्दल चर्चा होणार आहे. आणि ती जी काही वारी असेल ती आपल्याला शहरामध्ये इथे येऊन ती फॉर्म भरेपर्यंत चालू राहणार आहे. यामध्ये आपण आपलं सर्व चौथा स्तंभ असेल, प्रत्येक तळागाळाचे आपले व्यक्तिमत्व असतील, जे माझे बांधव ज्यांना आपल्या शहरामध्ये व्यवसाय किंवा कार्य करण्याची क्षमता म्हणजे जागा मिळाली नाही असे बाहेर राहणारे सुद्धा माझे खूप सारे बंधू आहेत, त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आपण 13 मे रोजी आपला जो सण आहे, जसं आपण प्रत्येक दिवाळीला आपला एक प्लॅन करतो, सुट्टीचा प्लॅन करतो, तसं आपण 13 मे रोजी हा दर 5 वर्षांनी येणारा सण आहे. तो असा सण आहे ज्याने आपल्या पुढच्या भविष्य ठरतो, तर तो एक दिवस तुम्ही टाळू नये.
त्या एक दिवसाचा 13 मे रोजी सोमवार जरी असला तरी त्याचा आजपासून प्लॅन करून आपण वोटिंग पर्सेंटेज हे वाढवावं ही माझी नम्रतेची आपल्याला सर्वांना विनंती आहे. आपण त्याच्या मागे जावं असं माझी विनंती आहे.
आपल्या वारीची तारीख काय आहे?
तुम्ही जे निवेदन
गुढीपाडवा ही एक टेंटेटिव्ह तारीख आहे, तरी उद्या परवा ती फिक्स होईल. अंदाजे गुढीपाडव्याला आपण ती वारी सुरू करणार आहे असा अंदाज आहे.
हे आतापर्यंतचे जे उमेदवार आहेत, माजी खासदार खैरे झाले.